वाडा तालुक्यातील कवठेपाडा या ठिकाणी झालेल्या हत्येचा उलगडा करण्यात वाडा पोलिसांना यश आले. तारीख आठ एप्रिलला सकाळी युवराज जगताप यांच्या पत्नीने वाडा पोलीस स्टेशन संपर्क केला. वाडा पोलीस पोलीस घटनास्थळी पोहोचल्यानंतर युवराज जगताप हे मृत अवस्थेत घरातच सापडले. वाडा पोलिसांनी पंचनामा करून चौकशीला सुरुवात केली. युवराज जगताप हे त्या घरातील जावई असून त्यांचा प्रेमविवाह झाला असल्याची माहिती समोर आली. युवराज जगताप यांची पत्नी पालघर येथे एस टी महामंडळात कामाला असल्यामुळे ती फक्त आठवड्यातून वाडा या ठिकाणी येत होती. अनेक वेळा सासरे आणि जावई ह्या दोघांमध्ये वाद होत होते. घटना घडली त्या रात्री ह्या दोघांमध्ये वाद झाला होता. युवराज जगताप हे दारूच्या नशेत झोपेत असताना त्यांचे सासरे जानू कवटे यांनी रात्री युवराज जगताप यांच्या डोक्यामध्ये कुऱ्हाडीसारख्या हत्याराने त्यांच्या त्यांच्यावर वार केल्यामुळे ते जागेच मृत झाले. या घटनेचा तपास करत असताना त्यांचे सासरे जानू कवटे हे गुन्हा कबूल करण्यात तयार नव्हते. मात्र पोलिसांनी आपला इंगा दाखवल्यानंतर त्यांनी कबूल केले का मीच ह्या जावयाची हत्या केली आणि हा संपूर्ण तपास करण्यात वाडा पोलिसांना यश आले.
सर, कवठेपाडा येथे एक हत्येचा प्रकार घडला होता. अ, का हत्या केलेली आणि आरोपी कोण आहे आणि काय माहिती समोर आली याच्यामध्ये?
कवठेपाडा या ठिकाणी जे कुटुंब राहतं, कवठे कुटुंब, त्यांच्यामध्ये त्यांची एक मुलगी ही बस कंडक्टर म्हणून काम करते. तिने प्रेमविवाह केलेला आहे. प्रेमविवाह केलेला जगताप नावाचे जे या कवठे मंडळीचे जावई आहेत ते मूळचे सातारचे आहेत आणि बसमध्ये ओळखीतून त्यांचा प्रेमविवाह झाला. या प्रेमविवाहानंतर ते दोघंही एकत्र इथं राहायला आले. मुलगी बस कंडक्टर असल्याने तिची ड्युटी पालघर येथे असल्याने ती पालघर येथेच असते आणि आठवड्यातनं एक वेळा इकडे येते. इथं सासरे जे यातले आरोपी आहेत ते आणि त्यांच्यासोबत हा युवराज राजन जगताप आरो आरोपी जे आहेत जानूरामा कवठे असे या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये राहतात. ज्या दिवशी घटना घडली त्या रात्री हा जो जावई आहे जगताप, तो तिथल्या शेजारच्याच नातलगांच्या घरी म्हणजे या आरोपीच्या बहिणीच्या मुलांकडे जेवायला जातो. त्या ठिकाणी काल त्याच्या अगोदरच्या दिवशी तीन तारखेला तो आला होता शिर्डीवरून आणि तिथं आल्यानंतर शेतात गेला, घरच्या शेजाऱ्यांकडे क्रिकेट मॅच पाहायला गेला. त्याच्यानंतर जो फिर्यादी आहे दत्तू, त्याच्या घरी तो जेवण करून अगोदर दारू पिऊन बराच वेळ बसून गप्पा मारून नंतर तो त्याच्या घरात आला आणि त्या दरम्यान त्यांची काही बाचाबाची झाली, भांडण झालं किरकोळसं आणि त्याच्यामध्ये सासऱ्याचा त्याने अपमान केला, त्यांना घाणेरडी शिवीगाळ केली, लाथाडलं आणि त्यानंतर तो झोपी गेला. तो दारू पिऊन झोपी गेल्यावर गाढ असताना या वयस्कर माणसाने त्याचा राग मनात धरून जो पूर्वी त्याच्या मुलीला पैशासाठी त्रास द्यायचा, तिच्याकडनं पैसे घेऊन पुढे काही ठिकाणी तो घालवायचा आणि त्याला फसवण्याची सवय होती, लोकांकडनं नोकरी लावायला किंवा इतर काही कारणाने म्हणून असं तो काही किरकोळ रकमा घ्यायचा आणि त्याची जबाबदारी पुन्हा या मुलीवर आणि यांच्यावर यायची. तर हे पैसे देणं, स्वतः तो काही कामधंदा करायचा नाही, व्यसन करून व्यसनासाठी पण पैसे यांच्याकडनं घ्यायचा, शिवीगाळ करायचा, मारहाण करायचा आणि त्याच्यामुळे हे त्रस्त होते. त्यामुळं त्या रात्री तो झोपला असताना, घर बंद असताना याने कुऱ्हाड घेऊन त्याच्या डोक्यावर आघात करून त्याला जिवंत ठार मारलं आणि त्याच्यानंतर हे तिथेच होते. ही घटना झाल्यानंतर आजूबाजूच्या लोकांना पटकन लक्षात नाही आलं, रात्रीची वेळ होती त्यामुळं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा शाळेला मुलगा जाणार म्हणून कोणी तिथून गेलं तेव्हा थोडीशी हालचाल कळाल्यानंतर त्यांनी मुलीला कळवलं. मुलगी आल्यानंतर तिने पाहून मग पोलिसांना कळवल्यावर आम्ही त्या ठिकाणी गेलो. घटनास्थळीचं दृश्य पाहिल्यानंतर तो निश्चित आणि आघात झालेल्या रक्ताच्या थारोळ्यात हा जगताप पडलेला होता. त्याच्याकडे विचारपूस करता, आजूबाजूची पाहणी करता आणि तज्ज्ञांना बोलवून जो आम्ही त्या ठिकाणचं घटनास्थळाचं परीक्षण केलं त्याच्यामध्ये जे पुरावे आले त्यानुसार त्या ठिकाणी इतर कोणीही गेलं नाही आणि हा वयस्कर गृहस्थ जानू कवठे यांनीच रात्रीच्या वेळी त्याला कुऱ्हाडीने मारल्याचं कबूल केलं. त्यांच्याकडे विचारपूस करताना हे वयस्कर गृहस्थ आहेत, त्यांना त्याचा आघात झाला आणि ते चालण्या बोलण्यावर त्याचा परिणाम झाला, त्यामुळं हा संशय आमच्या मनात कायम राहिला. तर फिर्यादीचा जो संशय होता तो योग्य ठरला आणि त्यामुळे कबूल दिल्यामुळे त्यांना काल आम्ही अटक केलेली आहे. आता पुढे आम्ही तपास करीत आहोत. धन्यवाद.
Subscribe for more content.